बाबा काय लोंढे लोंढे चालले पा पळ लोक सर. यो बाबा.
थांबू का हो इथं?
हा अहो थांबा ना, कुठले तुम्ही?
इथं थांबू?
या इकडे या, निवारायला या. एवढ्या पावसात कुठे चालले आहात तुम्ही?
अहो ते आमच्या पाहुण्यांच्या इकडे आले जरा.
कोणते पाहुणे तुमचे?
गुलाबराव.
गुलाबराव.
हम्म.
गुलाबरावच्या कोण आहे तुम्ही?
आहे नातेवाईक.
काय मेवरी मेवरी काय?
हो हो.
ते बसा, तो जोडीदार आहे बाबा गुलब्या.
होय का?
हा बसा तुम्ही बसा. माझ्याजवळ राहिल्या काय गुलब्याजवळ गेल्या काय आहे?
लय पाऊस आलाय अहो.
बसा.
लयच पाऊस आलाय ना तुमच्या इकडे, लय पाऊस येतोय.
हो लय पाऊस जोरात. तुम्ही येऊ राहिले का चालले?
मी आले त्यांच्या इकडं.
त्यांच्या खाली का तुम्ही?
हो.
असं असं असं.
हा.
पोर सोर आणले काय?
मी एकटीच आली.
हा एक का लय पाऊस आहे हो.
हो.
माय लेकरा जरी ना पा, माय लेकराला जरी ना पाऊस म्हणलं इतका जोरात आहे.
हो ना. हा. काय? कोणाला धरा?
माय लेकराला जीव घेऊ पळतो नाही निवारायला.
हा हा.
मी तर दोन तास बसले निवारायला.
हा हा. होय ना.
हा
लय पावसात भिजले, अवघड होता होईल.
हा कपडे ओले झाले तुमचे?
भिजल्यात थोडीशी.
मग बदलू द्या ना इकडे चला.
काय?
पॅन्ट शर्ट शर्ट देतो तुम्हाला.
नाही बाबा, मी नाही घालत.
नाही अहो थंडी वाजेल तुम्हाला. माल पॅन्ट शर्ट देतो चला.
नाही नाही.
नाही का? तेव्हा तुम्ही लय गाराटले अहो.
नाही.
मग गरमायचा गरमायला या ना मग इकडे या सारखं ना.
हा, थंडी वाजेल बाहेर. कशाला? कुठं?
थंडी वाजले तुम्हाला बाहेरून.
नाही ना, बरे आहे इथं.
गुलाबरावचं काय नातं आहे तुमचं?
मेवणे.
हा मोठा आहे का लहान आहे?
मोठेच आहेत ते माझ्यापेक्षा.
हा का?
हो.
पण ते रागातले काळे सावळे दात पडले त्याचे.
मग दाताचं काय?
पहिले चांगले.
हो का? दाताचं काय?
त्याला खायला आता लई प्रॉब्लेम येतो ना.
हा हा.
चावता येत नाही, तोंडात दुखत येत नाही.
होय काय?
खारी खोबरं येते.
हा हा.
नाही तर पहिले काय त्याला तर फोडायचे.
होय का?
तो पिले जोडीदार.
हा का?
हा सगळंच बिलगायचो, सगळंच खायचो, सगळंच करायचो.
हा हा. काय?
कामाधंदे बाहेर सगळंच राहायचो आम्ही.
हा हा. काय काम करायचं?
तो काढायचं काम करायचा आणि मी धरायचं काम करायचं.
काय? पण काय?
तो फोटो काढायचा आणि मी त्याचा खालचा दांडा धरायचो कॅमेऱ्याचा.
हा. कशाचा? हा हा.
हा
असं आहे व्हय.
हा
दाजींनी नाही मला कधी सांगितलं.
हा तो काढायचं काय सांगेल तो.
काय?
तो लोकांची काढी ना.
काय?
तो आज सांगणार नाही का मी काढी बॉस फोटो.
पण काय काढतात? हा हा, फोटो होय.
हम्म हम्म.
हम्म.
तुम्ही काढून नाही पाहिले त्याच्याकडून?
नाही बाबा.
मग द्यायचे काढून त्याच्याकडून काय
नाही नाही. नाही.
ते तो मला बरं आलं तर देतो बरं काढून बरं फोटो.
काय? हा, नाही, मला नाही आवडत फोटो काढायला.
नाही हात चांगला त्याचा. आणि असं मला असे मस्त काढतो तो फोटो.
हा हा. होय.
हो आणि मी काय करायला राहतो मला काही नाही.
तुम्ही काय धरता?
अहो कॅमेरा जाणार नाही का राहतो लांबकडा तो.
हा हा. हा हा.
ते एका हाताला जड होतं ना.
हा हा.
हम्म, मग दुसरा माणूस लागत हाताखाली.
हा, म्हणून तुम्ही मदत करत असाल.
हो, मग आमची जोडी आहे ना इतकी भारी का परत आमची दोस्ती तुटत नाही का हा.
हा. होय. हा, म्हणत होतं एकदा दाजी, पण माझं काय लक्ष नव्हतं. ते तुम्हीच आहे व्हय?
काय म्हणायचे?
सांगत होतं माझा मित्र लय भारी आहे. स- सारखा संगत असतो.
हा हा सगळं काही करायचं असं का आम्ही जगत सगळंच.
हम्म. होय का?
हा, प्यायला संगच, करायला संगच, जेवण खावं आणि परत संघ येऊन संगच,
होय. काय करता? हा हा. हा हा. लय पाऊस वाढलाय की हो.
स्टँड फिरायला गेला तर दोघे संगच.
हा हा.
हम्म. लय गर्दी स्टँड हो, लय गर्दी स्टँड लोकांची.
कशाची? हा का?
हम्म.
लय पाऊस वाढलाय आहे का नाही हो?
हा आहे ना तुम्हाला गळ्यात?
हम्म. काय? हाय की.
हा, कोणा घातलं?
कुणी घातलंय म्हणजे?
नाही घातलं कोणा बस?
माझ्या नवऱ्याने घातलंय.
म्हणजे नवरा आहे बा तुम्हाला अजून?
मग दिसा ना एवढं कुकू ही गळ्यात.
हा, नाही ते वरलं पाहिलं का, पण खाल्लं नव्हतं पाहिलं ना.
हा. होय.
हा मंगळसूत्र.
काय? हा हा.
हा काय मग दाजी काही केलं नाही तुम्हाला अजून?
हम्म. काय?
काहीच नाही केलं का जेवण खाऊन उलट पालट काही?
काय? जेवण खाऊन बनवते की आता.
हा हा. तुम्हाला किती दिवस झाले हो?
आताच येते तर.
आज जेवण राहिले काय?
हो.
हा, म्हणजे आज करेल तो तो तुम्हाला उलट पालट.
काय? काय?
तुम्ही हे खाताय का नाही ना?
काय?
ये मटण.
हम्म, नाही आता उपास चालू आहेत ना त्यामुळे.
मग तुम्ही हे खाशाल ना गुलाबजामुन ते?
काय? हा, नाही नाही, उपास चालू आहेत, गुलाबजाम बी नाही खात.
मग त्याला पुरणपोळीचे जेवण करायला आहे तुम्ही.
उपास चालू आहेत माझं.
मग तुम्ही हे खाशाल ना केळी ते सफरचंद?
काय? नाही, केळं बी नाहीत आवडत. नाही नाही, मला नाही आवडत.
मग उपासाला काय खायचं तुम्ही? रताळा
नाही, मला नाही आवडत रताळं बी.
ते नाही. मग तुम्ही रात्र अशीच काढा का?
नाही अहो, मी खिचडी खाते.
तुम्हाला मी तारीख चालेल नवीन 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 आयटम तुम्ही खायला नाही अजून ते गोल गोल राहत पा ना.
काय? कसलं? काय पण? काय?
फार तुम्ही खायला पण तुम्ही जात नाही.
काय गोल गोल राहत?
पेरू पेरू
नाही आवडत मला.
नाही, मी आणले असे दोन एक किलो तुम्हाला उपासाला.
कशाला? काय?
पेरू मला काय काय तर काय काय म्हणजे काय?
अहो पण मला नाही ना आवडत.
मग तुम्हाला दाजीचेच खायचे हो त्यांच्या घरी जाऊ.
काय? हा. काय खायचंय?
काय नाही हा तुम्हाला ना फराळाचं
काय खायचंय? हा.
काय त्यांच्याकडे राहिले काय माझ्याकडे राहिले काय आमचं काय वाटेल नाही.
हो का?
हा, तुम्हाला तर सांगितले ना माझा जोडीदार बाबराव आहे.
हा ना, पण आता पाऊस उघडल्यावर जाते की आलाय उघडून.
आता काल जाते तो लई लांब राहते. आता पाण्या पाहू कुठे जाते, रस्ता वाळा लय मोठा पूर आला आहे, रस्ताच नाही तिकडे जायला. मग आता आजची दिवस मागे थांबून द्या तुम्ही.
कशाला तुमच्याकडे राहू?
हा
येतील की दाजी मला घ्यायला?
का आला त्याचा फोन, त्याच्या फोनही फुटलाय, त्याचा फोनही लागत नाही आता.
घ्यायला? हो का?
हम्म.
तेच मला काल म्हणा बाबरा फोन फुटलाय आणि उद्या परवा फोन.
मग गाडी असली तुमची तर चला की सोडवायला.
नाही हो, आता एवढ्या पावसात रस्ताच नाही जायला त्याच्या घराकडे.
आता पाऊस अं, कमी व्हायला लागलाय की हो.
तुला गाळ पेरत राहतो, लय काटवण्यात राहतोय, लय अडचणीत राहतो तो.
होय का? आता मी जात आहे तर मला काटवण नाही का दिसत?
नाही तू आता उतरली चालली ना
मग दिवसा दिसत नाहीत का?
दिवसा नाही, आता अंधार पडत चालला. काय नाही तो नाव काय, तो नाव काय, तो नाव काय?
मग अंधारात काटवण येतात की. माझं नाव सुनंद आहे.
अगं सोनादा, तू आता संध्याकाळी कामाला चालली, एक तर पाऊस चालू आहे, कुठं पावसात जाती? एक रात्रभर माग काढ आणि सकाळी तुला वाटलं स्वतःहून मी मग हातात हात घालून आणि नेऊन घालतो बस.
हातात हात घालून कशाला?
म्हणजे हात धरून हात धरून
का मला काय दिसत नाही काय?
म्हणजे मग तू एक जाशील ना सकाळी, आणि मग काय टेन्शन नाही.
हा मग.
मग मी येणार रात्र राहून जाय.
हा राव.
हा?
काय झालं?
काय अगं येणारची रात्र राहील तो राहून जाय असं म्हणतो मी.
नग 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 नग, आता मी जाईल की.
का
बघू येतील दाजी. फोन
मग पाय तू फोन करून पाय वाटलं तुझ्या दाजीला पाय.
माझ्याकडे फोन नाही की तुम्ही लावा.
आणि जर या तुला काय मी खोटं नाही बोलत ये
हम्म, लावा बरं.
अगं मला माहिती आहे तुला काय सांगा. ये फोन पाहिलं का शिवच्या फुटलाय लागत नाही फोन. मी नाही तुला काय खोटं लागलं बोलत आणि मग कोणाचं आहे एअरटेल का अंगणी तो आला तो गुलब्या
काय करावं बरं आता दाजीला? दाजीचाच नंबर आहे का पण तो? होय का?
गुलाबराव. मग
हम्म.
मग तो जायची तुला माहित नाही का एवढा रांगाला सावळा काळा काय मग
आहे ना. जाऊ का आता मी?
काय ओले नाही डोकं डोकं मोकळं कर ना, डोकं ओलं झालं असेल तर सुकायला मोकळं कर ना.
काय काय?
काय इकडे थांबली इथं, तू इकडे थांबली का?
अहो दाजी पाऊस आलाय ना म्हणून.
बरं झालं, मी आता वावरात चक्कर देत देत आलो.
होय का?
म्हणलं तू येणार आहे, तिने सांगितलं मला.
हा हा.
म्हणलं चला जाऊ लवकर आता.
अरे काय झालं, पाऊस चालू, रस्त्या उतरली बाई, तुडून जशी पळत आली ना निवारा लिड, बरं झालं मी इडं बसून होतो.
हा हा बरं झालं बरं.
मग मला सांगितलं की ना म्हणा गुलाबरावची चालली, म्हणा गुलाबरावची मेवली. अरे म्हटलं ती त्याची काय मावली काय
अहो तिनं हे बा
काय?
मेवली.
हा हा असं म्हण.
नाही नाही वाळ आला पाणी आलो काच तरी मी तिथं लय कुटकुट लवकर.
हा पाय बरं. ए राजा काय लागत तू?
ए नाही नाही तिची बहीण मला लय बोलू राहिली.
बरं मी येऊ का?
चला चल चल लवकर चाल.
ए मी येऊ का?
बरं चला चला, येऊ
हा
ए मी येऊ का?
का?
तू काय येतो बाबा, तू आहे, आपण आहे ना.
बरं मी काय ते सोनादा राहू दे ओळख हा.
ए संध्याकाळी, ए संध्याकाळी तुला मा संध्याकाळी भेटेल मी तुला.
होय होय.
अरे तिला उपास होता, म्हणलं आणले असते दोन फळं फुलं आणले असते, ती नाही माहिती खायला.
हा नाही नाही हाय घरी घरी सगळं फराळाचं करेल. तिच्या बहिणीला लई ना सकाळची चालली काव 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 काव, माई बहीण येणार आहे, माई बहीण.
मग तो बहिणी मग तिच्या बहिणी तिच्या बहिणीला थोडी आणले काय?
हा हा घरी मंडळीनं आणलं ना फराळाचं.
कोण आणून दिली? काय काय आणलं?
काय आता मला नाही सांगितलं ते, आता काय गुपचूप केलं बहिणीसाठी तिनं.
हा का?
हा चल.
बरं चला दाजी, चला चला.
बरं व्यवस्थित बरं का.
हा
हो हो.
हा, चहा प्यायला घेऊ, चहा प्यायला घेऊन ये माघारी.
बरं लवकर. हा हा.
आईला पाखरू चांगलं आलं गाडचं गुलब्याचं, मेवणी चांगली बरं का गुलब्याची. आईला लेफ्ट टाईमपास झाला भावा नाही ना. ते गुलबे कुठं कुठं आलं काय माहिती, आज ठेवलं जातं रात्रभर, पाऊस झालाय बोललं.